तर मंडळी आपली इथली जी सगळी मेथी ती टाकून झालेली आहे. आता इथं मारायचं आपल्याला फवारा. बरीचशी मंडळी विचारत होती की ताई तुम्ही मेथीला कुठलं तणनाशक मारलेलं आहे, ते किती प्रमाणात मारले, कधी मारले. तर मंडळी तणनाशक जे आहे आम्ही गोलचं तणनाशक मारतोय. मेथी टाकल्या टाकल्या पाणी भरायच्या एक दीड तास आधी आपल्याला ते फवारून घ्यायचंय. आता हा आमचा अनुभव आहे बरं का, बाकीच्यांचा अनुभव आपल्याला सांगता येत नाही. आम्ही पाठीमागं जी मेथी टाकली तिला अशाच प्रकारे टाकलं होतं. तर हे पाहिजे चालू आहे. वीस लिटरचा जो बॅटरीचा पंप आहे तो आपण भरून घेतलेला आहे आणि वीस लिटरच्या पंपाला किती टाकले हो?
दहा एम एल.
दहा एम एल टाकलेलं आहे एका पंपाला. तर
काही जण काही जण म्हणतात दुसऱ्या दिवशी मारलं तरी चालतं, पण आमचा अनुभव आहे
आम्ही त्याच दिवशी मारले, दुसऱ्या दिवशीचा आम्हाला अनुभव नाही.
पाणी द्यायच्या आधी.
पाणी पाणी द्यायच्या आधीच मारून घेतलेलं आहे. प्रत्येकाचा अनुभव वेगळा वेगळा असतो. आम्ही मेथी जी आहे तेवढी पहिला जो टप्पा होता ती बरीच जवळपास पंधरा ते सतरा गुंठे मेथी केलेली होती. तर तिला अशाच प्रकारे मारलेलं होतं. ज्या दोन वाफ्यांना आपण तणनाशक मारलं नव्हतं त्याच्यामध्ये इतकं गवत झालं मंडळी, गवतात मेथी का मेथीत गवत हे कळतच नव्हतं. त्याच्यामुळं आम्ही इकडं मेथी टाकताना ही दक्षता घेणार आहे की तणनाशक हे मारलंच गेलं पाहिजे आधी. मेथी टाकून झालेली आहे, राळून झालेली आहे. राळून झाल्यानंतर पाणी द्यायच्या एक दीड तास आधी आम्ही तणनाशक जे आहे गोलचं ते फवारून घेतोय. तर तुम्हाला आता तणनाशकचं नाव कळायलाच असेल गोल आहे म्हणून. हे पहा एवढी जागा आपली, हा पहिला टप्पा आहे आणि त्या बाजूला आपण दुसरा आणि तिसरा असे दोन तीन टप्पे करणार आहे. आम्ही मुद्दाम या बाजूनीच मेथी टाकायला सुरुवात केलेली आहे, जेणेकरून काय होईल की तणनाशक कायम नेहमी हवा जी आहे ती अशी इकडून इकडे चाललेली राहते. तर तिकडून आधीच ठरलं होतं की तिकडून इकडे मेथी टाकत यायची आहे, पण ज्यावेळेस आपण तणनाशक मारू तर वारा इकडचा असल्यामुळे तिकडं टाकलेल्या आधीच्या मेथीवरती ते उडल, तर त्यामुळे आम्ही इकडून तिकडं मेथी टाकत चाललेलो आहे.